ज्येष्ठ आहेत सगळ्यांची, यांचा आशीर्वाद घेऊनच मेळ घातला. ज्येष्ठ आहेत सगळ्यांची, यांचा आशीर्वाद घेऊनच मेळ घातला. यांनीच वरद हस्त इकडे ठेवला, झाला विषय.
आणि मी आणि अमोल काय दोन नाही, एकच.
हा, वेगळं नाही, नको नको.
नाही नाही, नको नको नको, चल.
मला परत
पाणी द्या फक्त.
महाराज आमदार झाले. आमदार झाल्यानंतर पालकमंत्री सोलापूर लातूरचे झाले. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण बघण्याची माझी फार तळमळ होती. त्यासाठी माझ्याबरोबर साई आणि मी, आम्ही दोघं महाराजांच्या झेंडावंदन बघण्यासाठी लातूरमध्ये पोहोचलो.
आलं.
गणेशला विचार माझ्या रूम.
निरंजन जाईल.
नको नको.
खिमा असतं तर मग म्हणलं.
त्याला का?
मी सांगितलं नाही.
आज शनिवार आहे ना?
चालतंय.
चालतंय, आम्ही सगळे
क्षत्रिय क्षत्रिय आहे आपण. महाराज म्हणायचे आपल्याला ब- उपास विपास काय नसतो, सगळं माफ असतो.
शंभू ऐकलं का? शंभू ऐकलं का?
त्यांची आयडिया असायची, त्यांचा उपास नसला आणि दुसरा म्हटलं ना उपास आहे की ते काढायचे, असं काय नसते. आपण क्षत्रिय आहे.
होय महाराज साहेब, दोघं पण इच्छुक होते, कसा मेळ घातलाय तुम्ही?
काय ते, हे ज्येष्ठ आहेत सगळ्यांची, यांचा आशीर्वाद घेऊनच मेळ घातला. यांनीच वरद हस्त इकडे ठेवला, झाला विषय.
आणि मी आणि अमोल काय दोन नाही, एकच.
हा, वेगळं नाही, नको नको.
नाही नाही, नको नको नको, चल.
मला परत
थंड मग काय घेणार?
पाणी द्या फक्त.
सरबत, सरबत, लिंबू.
महाराज आमदार झाले. आमदार झाल्यानंतर पालकमंत्री सोलापूर लातूरचे झाले. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण बघण्याची माझी फार तळमळ होती. त्यासाठी माझ्याबरोबर साई आणि मी, आम्ही दोघं महाराजांच्या झेंडावंदन बघण्यासाठी लातूरमध्ये पोहोचलो.
आलं.
गणेशला विचार माझ्या रूम मध्ये ठेव.
अरे घे की फोटो. तुला पण ला- उगाच त्यांना त्रास द्यायचे तुला सवय.
इकडे सर.
शंभू. शाल, शाल, शाल.
प्रवीण तू पुढे वांटी.
त्यांना शाल.
इकडे घे. अगोदर शाल आहे का? घे, घे.
हॅलो.
अरे उधर रुकेगा, रोकेगा नहीं,
चला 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 चला.
गाड़ी रुकेगा उधर जाके.
ओके.